वांगीची भाजी जर कोणाला आवडत असेल ना आणि जर ती बनवायला घेतली आता तर त्यामध्ये खूपच बिया आहेत आणि या बिया जर असतील तर ती भाजी बनवायला अजिबात इच्छा होत नाही, खाताना त्या बिया कशा तरी वाटतात. त्यामुळे मी इथे सगळ्या बिया आहेत ना त्या काढून टाकते. तरीसुद्धा ही भाजी करायला घेतली, अजिबात टाकून देत नाही आहे सगळी भाजी. तर इथे वांगी मी चिरायला घेतलेली आहे. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. तर इथे वांगी चिरून घेते आणि जेवढे वांगीचा भाग चांगला आहे तो ठेवून घेते आणि जेवढ्या बिया आहेत त्या काढून टाकते. वरचा देठाचा भागसुद्धा मी कापून घेतला. आता इथे लोखंडी कढई ठेवले आणि वांगीची भाजी मी अशा पद्धतीने करते, खरंच खूप आवडते सगळ्यांना. तर थोडंसं तेल घालून घेतलं आहे, तेल चांगलं गरम करून घेते घेतलं, मग त्यामध्ये आता कढीपत्ता घातलेला आहे. एक आणि अर्धा असा कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये घातलेला आहे. कांदा सोनेरी होईपर्यंत परतवणार आहे. आणि ही वांग्याची ब भाजी जरा अशीच करा, मस्त होते. त्यामध्ये बघा मी शेंगदाणे आणि लसूण, मिरची, थोडीशी कोथिंबीर हे सगळं भाजून मी चांगलं वाटून घेतलेलं आहे. आणि आता इथं थोडंसं हिंग घातलं आहे. हिंग घातल्यानंतर चांगलं परतून घेऊया. कांदा चांगला लालसर करून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला आहे चांगला, बघा लाल व्यवस्थित भाजून घेतला. आता याच्यामध्ये ना वांगी आणि एक बटाटा घेतला आहे. बटाटा थोडासा मोठा कापलेला आहे मी. आणि वांगी आणि बटाटा एकत्र घालून चांगला ना परतून घ्यायचं एक तीन ते चार मिनिटं, म्हणजेच आपल्याला बटाटा आणि वांगी याच्यामध्ये ना शिजवायची अर्धी. आता याच्यामध्ये तुम्ही बटाटा आधी घालून पण शिजवू शकता, नंतर मग वांगे जास्त गाळ होत नाही. पण आता मी हे वांगे खूप कमी आहे त्यामुळे मी एकत्रच इथे मी सगळं भाजून घेते चांगलं, म्हणजेच आपल्याला तळायचे ते तेलामध्ये कांद्यासोबत. तर इथे चांगलं फ्राय करायचं आहे आणि थोडंसं मीठ घालते इथे मी आणि हळदसुद्धा इथे घालणार आहे, पण त्याआधी मी इथे टोमॅटो घातला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी बघा हळद घातली आहे आणि हे टोमॅटोसहित सगळं चांगलं परतून घ्यायचं. मसाला नंतर ॲड करायचा आणि शेंगदाण्याचं जे मी कूट तुम्हाला सांगितलं त्याबरोबर लसूण मिरची वाटून घेतले ते नंतर घालायचं.
जेवढी चांगली भाजी.
भाजी तेलामध्ये परतवलेली कांदा आणि टोमॅटो बरोबर तेवढी ही भाजी मस्त बनते आणि अशाच प्रकारे नेहमीच बनवत असते, त्यामुळे तुमच्यावर मी ही रेसिपी शेअर करते, ते पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल. दोन मिनटासाठी झाकण ठेवलेलं आणि चांगली वाफ लावून घेतली या वांगी आणि बटाट्याला. तर यात तुम्ही जर बघितलं असेल तर टोमॅटो पण चांगलेच नरम पडलेले आहेत आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स केलेलं आहे मी. तर परत एकदा मी थोडा वेळ झाकण ठेवते आणि फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवलं तर काढून घेतलं. याच्यामध्ये आगरी मसाला घालते मी. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मालवणी मसाला किंवा काश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी धणेपूड असं घालून तुम्ही सुद्धा भाजी करू शकता. आणि मसाला घातल्यानंतर मी चांगलं परतून घेतलं. थोडंसं पाणी घालते कारण ही लोखंडाची कढई आहे, पटकन खाली भाजी लागते, त्यामुळे थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते.
मसाला घातल्यानंतर पण चांगली भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि मी झाकण ठेवते परत एकदा. मसाला आणि सगळे फ्लेवर या भाजीमध्ये चांगले उतरले पाहिजेत त्यामुळे, आणि आपला मसाला पण शिजला पाहिजे जो आगरी मसाला आपण घातला आहे त्यासाठी फक्त एक मिनिटभर झाकण ठेवलं आणि बघा चांगली वाफ लावून घेतली. आता याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, चार पाच लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालून भरड अशी वाटून घेतली. जसं आपण शेंगदाण्याचं कूट तयार करतो तसं तयार केलं आहे. हा कूट याच्यामध्ये सगळा घालायचा आहे. थोडा कमी पण घालू शकता, जास्त घातलं तर भाजी वाढीव होते आणि थोडीशी पातळ तुम्ही करू शकता ही वांग्याची भाजी. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर चांगली आपल्याला ना दोन मिनिटं ही भाजी परत एकदा परतवायची. भाजी अशीच शिजव चांगली मिक्स करत शिजवून घ्यायची, मस्त होणार आहे. आता बघा चांगल्या प्रकारे इथे मी शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतला. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, बटाटा कच्चा आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते, नाहीतर तुम्ही ही ब भाजी आहे ना सुकी अशीच खाऊ शकता, खरंच खूप मस्त लागते. थोडंसं पाणी घालते, एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घेते. जसं मी तुम्हाला सांगितलं कांद्याबरोबर जर तुम्ही बटाटा घातला ना तो बटाटा अर्धाच तिथे शिजून जातो, मग जास्त काही वेळ लागत नाही. मग वांगी त्याच्यामध्ये घालायची. बटाटा चांगला दोन ते तीन मिनिटं परतवल्यानंतर मी आता घाईत होते त्यामुळे एकत्रच मी वांगी आणि बटाटा घातला होता. तर आता हे बघा मी इथे पाणी घातल्यानंतर फक्त तीन ते चार मिनटासाठी झाकण ठेवलं, अधूनमधून चेक केली भाजी आणि आता हे बघा मस्त आपली सुकी आणि थोडीशी ओली फडफडीत अशी भाजी मी केलेली आहे आणि खरंच खूप मस्त झाली आहे. बघा दिसायला पण छानच दिसते आणि या भाजीचा खरंच खूप छान सुगंध येतोय. ज्यांना वांगी आवडत नसेल ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी मस्त झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल, ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझ्या अशाच सोप्या आणि साध्या स्वयंपाकाच्या रेसिपीज ज्या आहेत त्याचे व्हिडिओ मी इथे शेअर करत असते. धन्यवाद.